राज्यात एकीकडे औरंगजेबाच्या कबरीवरून वादंग सुरू असताना आता रायगडावरील वाघाच्या कुत्र्याच्या समाधीचाही मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलाय. छत्रपती संभाजीराजे यांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून ही समाधी तात्काळ हटवण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते या समाधीचा कोणताही ऐतिहासिक आधार नाही आणि ती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी असल्यामुळे ती अपमानास्पद वाटते असं म्हटलं गेलंय. आता हा नेमका वाद काय, वाघ्या कुत्र्याची कथा काय आणि आधीची कॉन्ट्रोवर्सी काय, ही समाधी हटवली जाणार का, या सगळ्याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि माजी राज्यसभा खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रायगड किल्ल्यावर असलेला वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटविण्याची मागणी केली आहे. हा कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळीव कुत्रा असल्याचे मानलं जातं. वाघ्या नावाच्या या कुत्र्याचा पुतळा 1930च्या दशकात त्याच्या निष्ठा आणि शौर्याच्या समानार्थ उभारण्यात आला होता. मात्र 1680 मध्ये शिवाजी महाराजांच्या निधनानंतर वाघ्या नावाच्या या कुत्र्याने त्यांच्या चितेत उडी मारून स्वतःहून प्राणत्याग केला अशी लोककथा मानली जाते. त्यानंतर 1906 मध्ये इंदोरचे राजकुमार तुकोजी होळकर यांनी वाघ्याच्या सन्मानार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळच स्मारक उभारण्यासाठी तब्बल 5000 रुपये देणगी दिली होती. त्यामुळे नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखालील श्री शिवाजी रायगड स्मारक समितीने 1936 मध्ये वाघ्याचा पुतळा उभारला गेला. आता याच कुत्र्याचा पुतळ्यावरून पुन्हा एकदा इतिहासाशी संबंधित वादाला नवे तोंड फुटले गेले. आता हा नेमका वाद काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊयात. तर रायगड हे हिंदवी स्वराज्याची राजधानी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे अंतिम विश्रामस्थान. याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या मागे कथित वाघ्या कुत्र्याची समाधी बांधण्यात आली आहे. या गोष्टीला कोणताही ऐतिहासिक आधार नसल्याचं सांगत शिवभक्तांनी त्याला अनेकदा विरोध देखील केला. इतकंच नाही तर हा पुतळा शिवप्रेमींनी हटवला सुद्धा होता. मात्र प्रशासनाकडून तो पुन्हा बसवण्यात आला आणि आता त्या पुतळ्याला पोलिसांचं संरक्षणही देण्यात आले. या संपूर्ण वादानंतर संभाजीराजेंनी सुद्धा पुन्हा तीच मागणी केली आहे. संभाजीराजेंनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेल्या या पत्रात काय म्हटले हे पाहूयात. वाघ्या कुत्र्याची समाधी ही अलीकडच्या काळात बांधण्यात आली असून ते रायगडावरील अतिक्रमण असल्याचं संभाजीराजेंनी म्हटलंय. या पवित्र स्थळी त्यांच्या समाधीलगत वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी काही दशकांपूर्वी उभारण्यात आली होती. मात्र या कुत्र्याचा शिवकालीन कोणत्याही ऐतिहासिक नोंदीत उल्लेख नाहीये असे संभाजीराजेंनी स्पष्ट केलंय. त्यामुळे अशा अनधिकृत आणि इतिहासात नसलेल्या गोष्टींना स्थान देणं अयोग्य आहे अशी त्यांची भूमिका आहे. तसेच संभाजीराजेंच्या या भूमिकेला इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनीही पाठिंबा दिला असून त्यांनी स्पष्ट केले की वाघ्या कुत्र्याचा उल्लेख शिवकालीन कोणत्याही दस्तऐवजांमध्ये नाहीये.
पुरातत्व विभागातील याबाबत ठोस पुरावा सापडलेला नाही, त्यामुळे ही समाधी हटवणं आवश्यक आहे आणि राज्य सरकारला हा विषय गांभीर्याने घ्यावा लागेल असं म्हटलं गेलंय. सोबतच त्यांनी औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. औरंगजेब हा क्रूर होता, तो 27 वर्ष महाराष्ट्रात राहिलाय, मात्र मराठ्यांनी त्याला या मातीत गाडलं हे प्रतीक आहे, त्यामुळे औरंगजेबाची कबर राहावी असं इतिहास तज्ज्ञ श्रीमंत कोकाटे यांनी म्हटलंय. तसेच 31 मे पर्यंत सरकारने वाघ्या कुत्र्याची कपोलकल्पित समाधी हटवावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरूनही राज्यात चर्चेचे वातावरण तयार झाले. मात्र यावर सरकारकडून काय भूमिका घेतली जाते, या मागणीचा विचार सरकारकडून केला जाणार का, तसेच ही समाधी हटवली जाणार का, हे प्रश्न तुर्तास तरी अनुत्तरित असून याकडे इतिहासप्रेमींचे आणि शिवप्रेमींचे लक्ष लागले. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.